हॅलो, या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार माननीय धैर्यशील भैया यांच्या शुभ हस्ते मस्जिद पायाभरणीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तसेच खंडाळी गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर व मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नेते यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नवीन मस्जिद पायाभरणीचा शुभारंभ माढा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार माननीय.
मशिदीच्या भूमिपूजनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले उत्तमराव जानकर, खंडाळीचे सरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, माजी सरपंच बाबूराव कोताळे, खंडाळी गावातील सर्व मुस्लिम बांधव आणि अकलूजवरून आलेले ॲडव्होकेट वजीर शेख, आज या ठिकाणी शाही मशिदीचा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. जुनी वास्तू होती, आता नवीन वास्तूसाठी आपण सर्वजण चंदा गोळा करणार आहे. जिथं माझी आवश्यकता पडेल नक्की मला सांगा, माझाही हातभार चालूच असतो. मी खंडाळी गावातील यावर्षी पाऊस चांगला पडू दे, म्हणजे सगळे सुखी समाधानी राहतील. आणि आता विधानसभा येणार आहे, विधानसभेची तयारी आत्तापासून लागायची आहे कामाला. तर चेअरमनना आमदार करायचं आहे ठरल्याप्रमाणे आपल्याला. नुसतं त्यांना आमदार करायचं नाही, तर 1999 साली जे सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं वातावरण होतं, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराचे आमदार या जिल्ह्यामध्ये होते आणि पुण्यापेक्षा जास्त आमदार सोलापूर जिल्ह्यात होते, 10 आमदार होते. ती परिस्थिती आपल्याला निर्माण करायची आणि त्या दृष्टिकोनातून आता फक्त 2च महिने राहिलेले आहेत आपल्याला. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवून द्यायचं की सोलापूर जिल्हा हा शरद पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांचा बालेकिल्ला आहे.
मला खात्री आहे की या जिल्ह्याची जनता त्या दिशेनं वाटचाल करायला लोकसभेपासून सुरुवात केलेली आहे. आता लोकसभेत सुरुवातीला वातावरण वेगळं होतं, परंतु शेवटच्या 3 दिवसामध्ये लक्ष्मी दर्शन एवढं झालं आणि त्यातल्या त्यात आपल्या तालुक्यात सगळ्यात जास्त झालं. कारण का सामंजस्याचा तालुका आहे, सगळ्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एकत्र येऊन काम करतो. कोणत्याही खालच्या लेवलला जाऊन आपण काय गोष्टी करत नाही. समोरच्यांना काय करायचं त्याला मी महत्त्व देत नाही आणि मला त्याच्याकडे लक्ष पण द्यायचं नाही. काल कोणतरी लय बरळलं तर त्याच्यावर काय आपल्याला लक्ष द्यायचं नाही. आपलं आपलं काम करत राहायचं आणि आपला आमदार या ठिकाणावरून उत्तमरावना करायचं ठरल्याप्रमाणे. त्यामुळं त्या गोष्टींकडे कुठल्याच कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायचं नाही आणि मी तर उत्तरं देत पण बसणार नाही, कारण का तो लोकसभेला विषय सोलापुरातच संपलेला आहे. त्यामुळे त्याच्यावर काय आपल्याला भाष्य करत बसायचं नाही. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानतो या ठिकाणी खंडाळी गावातील ग्रामस्थांचे, विशेषतः मुस्लिम समाजाचे सुद्धा आभार मानतो. फक्त जाता जाता एवढंच म्हणेल की दुआ में याद रखना.